पाय बांधती का माझी अशी पाय बांधती?
करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फसी नाव मेरी.
मी नाही बसत,
ते आत्या बसा ना आता काही, आत्या बसा ना गाडीवर.
मी जाते पाय पाय जाते, मला हायत पाय.
ते बघा काय चुकल्या करतात काय कानात. होय कुठे भांडणं करीता, जवा बघावा तवा.
अगं आता कवर येणे ती काय माहित बाई या फरचीला. रेशमे अगं साडी घातल्यावर आता काय त्याच्यात गुतलंय त्या फरचीत?
अ? काय झालं?
तोंड दिसायला लागलंय ना.
तिकडून चालत का आता? मागून या ना, इकडून बसा ना. तिकडून मी एवढा पुसलाय मेहनतीनी आणि त्याच्यावरून चालल्यात लगेच.
अगं साडी घातल्यावर पुशी तोय फरची.
कुठं घाण व्हायची तवा?
किती बारा पुसली सकाळ धरणं.
अहो आत्या आता श्रावणचा महिना लागलाय, आज पहिला सोमवार म्हणल्यावरती कसं असं चाक पॅक पाहिजे की नाही?
पण देवाला कवा जायचंय?
जाऊ थोड्या वेळच्यात, आवरून ठेवलंय मी, बघा ना एवढा नाटापाटा केलाय.
नाही तुला देवाला जायचं असलं की लय उलास येतो, पटकीने घ्यायचे एक हात मारून चार बाऱ्याच घाशी ती घाशी ती.
ते बघा कमून काय झालं घासल्यामुळं?
ते
उलट जेवढं क्लीन राहतंय घर तेवढं मन प्रसन्न राहतं, भारी वाटत, लक्ष्मी येती.
हा महिन्यात प्रसन्न नाही, हा महिन्यात प्रसन्न आहे, मला नको सांगू.
मग असंच इथं खाऊ न असं करून टाकायचं काय?
अगं ती साडी काळी व्हायला लागली.
नाही होणार. इथं मग डाग पाडलाय ना जरा, तो डाग काढीते. मला नाही आवडत असं पांढऱ्या फरशीवर डाग.
ते ह्याचा का ते आणती का?
कोणता हे बघा नाही निघाला.
अगं राव दे चल.
तुम्ही तिथून काहीतरी घासलेला दिसतंय. हे बघा ना फरशीवरून हे डाग कसा पाडलाय तो.
हा मी अशी टाच आणि माती भरून अशी अशी घाशीत असते.
मी काही बोलले तुम्हाला उलट का म्हणून लागत हो? पाय वर करा, बसल्या इथं लगेच.
ते मन आहे ना, उपकार ना धुपकार आणि गाढवाला नमस्कार. आवर घे घास धरलेत मी पायवर, डोक्यावर घेऊ का? घोस इकडं घोस इकडं.
हा इथं जीव चाललाय काम करू करून, तुम्हाला बोलून तोंड नाही दुखत का उपास तापासाच?
अगं खिचडी खिचडी भिजाय हलवायची खिचडी, तिथून आल्यावर कवा करशील?
तुम्हीच खा, मी नाही खाणार.
का बरं निरंकार धरती काय?
हा मग
अगं बाय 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 बाय, मग दिवस तर इकडंच उगवल.
म्हणजे असं जेवण खायचं आणि खिचडी खायची एकच होतंय. त्यापेक्षा भा बाजरीच्या भाकरी हा ना, मग एकच होतंय. निरंकार उपास धरायला पाहिजे, त्याला म्हणतात उपवास. पाणी प्यायचं अख्खा दिवस नुसतं.
माझ्यासारखा उपास धरला तर होत्यान पांढरे डोळे.
तुमच्यासारखं ना भातभर खिचडी, दोन चार केळे, अख्खा दिवस वेफर्स असा ना.
हा माझ्यासारखा कवा आणून दिल तर तू
गावासा राव काय खोटं बोलावं एवढं.
तुला यायची का नाही देवाला सांग मला.
आता उतरू नका, उतरू नका तिथून, आता सांगत आहे, तिथंच थांबा.
नाही आता बोर्ड लिहू, घरातले माणसं कुणी या आले तर पाय डोक्यावर घेऊन या.
थांबा ना आता, फडशी पुसली ना. हे पण मगाशी गेले, पळतच गेले चिंगाट. यांना एवढं समजत नाही, एवढं मेहनतीने माणूस काम करत त्याचं काहीच नाही. आता बघा त्या काय तोंड वटारे डोळे करून.
<laughs>
हसले अगं बाया, हसू तर लई येतं मला काय.
तुला अक्कलच कमी आहे ग.
हम्म, राहू द्या.
हा, अक्कल कमी आहे तुला.
हम्म.
हा, तुझं तोंड घाशी ते रेशमी मी.
माझं ना मा ना घासू मला लय पांढरा शिपिते, मग घासलं तर अजून चमकायचं फिमकायचं
अगं उठकी चल.
लागलं बया. आता शिवाय देऊ राहिल्या काय हाताला.
काय लागलं? हा, फेर फाटका मारित झटका. अशी पुसली होती फरची, असन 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 करून. उठ ना, तुला खोडच आहे तशी. मला चिंदून घ्यायचं आणि बाजूला व्हायचं. हळूच हाणलं मी काय म्हणलं, तशी गत आहे तुझी.
उतरू नका दोन मिनिटं, निघू आपण लगेच.
नाही मी अशी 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 पाय बांधती का माझी? अशी पाय बांधती, पाय बांध पट्टा आणि पाय बांध.
बर,
चल ना लवकर पटापटा. तीन दुपारान तिसरा पारा असतोय.
एवढा उशीर झाला का तवा इथे आलडत आणता.
मग आता अगं हाय का कोण तिथं?
अयो आत्या, गर्दीच कमी झाली.
हा, गर्दी आहे का? हा, तुला घरचंच साऱ्या फरच्याच घाशीत होती, टकलं केलं फरच्यांचं घासू घास.
मग अहो सणासुदीचं घरी काम करावं लागत.
हम्म, चपला काढीत.
हा चला इथूनच घेऊ परडी. बाबा परडी द्या. आत्या हे फुलं आपल्याकडे आहेत की झाडाला, है ना?
हा, गोळा केलते तू सकाळीच कचऱ्यात लावले झाडून.
हे पण द्या, ह्याच लय महत्व असतंय.
महत्व याच.
हम्म, मला बघितलंय. दुधाची पिशवी द्या एक. अजून आत्या हो.
तांब्या नाही का? तांब्या असं इसरली आणायचं.
यांची काय आहे ना, इथून घेऊ ना तांब्या.
काय कोणाचा?
हा घे.
घ्या ना बघा, पाणी व्हायलाच पाहिजे ना तुम्हाला.
तुमचाच आहे का?
बाकी काय मग आमचा मग आता आमचा नेट कोणाच राहील दुसऱ्याचा
हा हा
हा, घेते थोडे.
असं घ्या ना, व्हा ना तुम्ही पाणी व्हायला
आमची मॅडम इसरून आली.
सांगा आता सांगा.
असू द्या, आहे ना पाणी व्हायला इथं सगळं असतं.
होय कुठे भांडणं करीता, जवा बघावा तवा भांडण.
अगं तांबे आणाय. तुझं तुझं डोकं आहे का खोक आहे तुझं? तुला बोललं तर राग येतो तुला.
राहू द्या, गब्बसा लोक दर्शन करू राहिले.
हा हा,
हे बघा इथं हापशावरून पाणी भरा.
हम्म, आणि इकडं
मी हापस ते भरा धराय. घरून आणलं असतं पण घरून कसं आणायचं होतं, तांब्या गाडीवर पडणं म्हणजे पाणी हे नाही होत.
घेतला असता ना मी.
हा घेतला असत लगेच पाणी.
आंघोळ केली बरं गाडीवर मी.
हा तेवढ्या लई करता तुम्ही. चला धरा द्या.
धर ना फोन. काय खाली ठेवायचा नाही का घरी ठेवायचा नाही, फोन संगच पाहिजे शिदुरी असल्यावर.
आणि फोन लागतो अडनडीला, काय झालं वाकडं तिकडं तर सारखा ना.
तेच म्हणलं, पदर घे डोक्यावर.
विभूती आण म्हणलं घरून.
इथं नाही दिली होय. मला पण द्या ना आत्या. तुम्ही एकटीने उपास धरलाय का?
पाय पड.
हा हा चुकल्या करता काय कानात
बोल काय बोलायचं. काय म्हणली? माझी सासू सुखाची ठेवू. असं असं धरून बघावं लागतं. असं महादेवाची पिंड बघ, असं धरून अशी धरून बघायचं.
इथून का अशी?
बघ
हा वय थांबा बघते.
फोन फेकटून देईन बाई मी.
मा हात आहे पुराण आहे आत्या, दिसतंय.
सुईचं बघावं असं धरून असं करून बघायचं, कुठून दिसत
तुमचे बोट लांब आहेत माझ्यापेक्षा पण. मोबाईल ठेवते बाई खरंच लय मध्ये मध्ये येते.
असं खाली डोकं टेकावं, खाली डोकं टेकवायचं येड नाही.
आता टेकवलं होतं असं कमून करू राहिले काय नाही.
असं पदर घेऊन असा असा लावीत जावं देवाला, असं पडत जावं पाया. धर हे फोड पिशवी.
तुम्ही शिकवताय आत्या म्हणून हाय.
हम्म. बापरे.
ॐ नमः शिवाय.
यांना सकाळीच म्हणलं होतं जायच्या आधी मंदिरात या, पण गाई गाईत गेले.
हम्म. नीट धर की तांब्या, दोय हात लाविते.
असं लावलं ना आता इकडून
असं कसं असं कसं धरावं जरा शिस्तीने, असं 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 धरावं ना. असं
राहू दे ना तिकडं पण अजून लागतंय ना आपल्याला.
दूध आहे ना त्याच्यात, ते दिवा घे इकडं.
हा ह्याच्यात टाक. कसलं छान वाटतंय आत्या, एकदम प्रसन्न.
धर हार घाल. हा
समोरून
हा घाल ना. असं हे करून असं व्हायचं, असं ठेवायचं, असं ठेवायचं.
पान का
हो, हे असं हे केलं ना, असं सुईचं ठेवायचं असं असं.
ह्याचं आत्या खूप महत्व असतं ना हो या महिन्यामध्ये.
हम्म. धोत्र्याच्या फळाचं
धोत्राचं फळ.
फुल पण वाहत्यात आणि ते धर पेटव.
हा नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फंसी नाव मेरी।
डोकं टेकील का?
हा.
तर तिकडं घे, चल तिकडं. इकडून असं पूजेचं असं
कुठून?
तिकडं पाठ नाही करायची, असं उभा राहावा. हा सांगू सांगू तो डोकं सगळं पिकळायला लागलं.
आता शिकवल्यावर माणूस शिकतोय, नाही शिकवल्यावर कुठून शिकन बरं?
हा
तुम्ही नुसतं जिथं बघावं तिथं ना आलडत नका जाऊ. हे बघ, पडणार होते मी जोरात.
इकडं येऊ नको असं इकडं.
हा मला माहिती आहे सरळ व्हायचं असतंय, तिथून असं जायचं नाही ना.
हम्म आणि तीनदाच टाळ्या वाजवत्यात. हा महिना पवित्र, महादेवाचं महत्व जास्त आहे या महिन्यात, निर्मळ पवित्र. तू कशा फारच्या घासू घासू टकलं केलं आज कालच्यानी.
पवित्र महिना
घे पाणी टाकायचं, हात लावीत जावा.
लावला आता
पोती पुराण वाचित येत या महिन्यात, वाचलेलं चांगलं असतं. ज्ञानेश्वरी वाचित येत, शिवलेलं अमृत वाचित येत.
आपण सुरू करू आज.
हो
माहित आहे किती भारी वाटतं, एकदम प्रसन्न शांत. आत्या थोडा वेळ बसून इथंच काय घरी जाऊन करायचंय, किती छान वाटतंय.
हा असं प्रसन्न होतं. बघितलं का? उपास धरावा. कालच्यानी नुसतं घरच धुवायचं चाललंय. अगं धुवाय ना का व्हायना, उपास धरायचा.
मग धरलाय ना आता उपास
आता धरलाय हा महिनाभर धर. मी एक धरीत होते.
महिनाभर, म्हणजे मी निरंकार करत असते, निरंकार.
निरंकार नको करू, तुला दम आहे का हिरभर चरायला?
मी बघा ना तुम्हाला नाही धरला त्याच्याहून पुढं निरंकारच पकडणार असं.
आम्ही हिरबळ उपवास करून महिनाभर एकच टाइम जेवायची, अशी उपवास करीत होते. आता ती गोळी आहे चालू म्हणून धरीत नाही, तरी धरीते मी.
म्हणजे पूर्ण महिनाभर श्रावणचा, पूर्ण श्रावण महिना धरायचा.
मग
भारी आहे ना उलट.
आता तुला उपास धरायचं म्हणल्यावर तर कि- खिचडी एक किलो संध्याकाळी आणि एक किलो सकाळी.
म्हटलं बाई माझ्यावर बिंगू बिंगून माझ्यावर येतं.
रेश्मा, तू सांग बरं काहीतरी महादेवाचं महत्व आहे का माहित तुला?
हम्म.
आ
महत्व
आ
आहे माहित.
सांग ना.
हे बघा आत्या, एकतर हा श्रावण महिना जो असतो ना तो एकदम पवित्र मानला जातो.
हा
हम्म. आणि आता लग्नाआधी ज्या मुली श्रावण महिना सोमवार करायचे ना, श्रावण सोमवार, ते ह्याच्यासाठी पकडायचे की नवरा चांगला मिळो, त्यांचं सौभाग्य ज्यांना जे लाभणार आहे ते खूप चांगलं हो.
हा
तर आणि लग्नानंतरच्या ज्या असतात लेडीज ज्या पकडतात सोमवार, श्रावण सोमवार, तर तो आपलं जे सौभाग्य असतं त्यांना आयुष्य मोठं लाभो, उदंड आयुष्य लाभो, ह्याच्यासाठी ते सोमवार करत असतात. आणि हा महिना एवढा पवित्र असतो की ह्याच्यामध्ये मग पोथी पुराण वाचायचे आहे.
माझंच ऐकून सांगते काय?
मग अर्ध माहिती आहे, अर्ध तुम्ही सांगितलं, अर्ध ज्ञान तुम्ही दिलं, अर्ध ज्ञान माझ्याकडे झालं का नाही? भर पडली ना.
अगं त्यासाठी मी काय म्हणते, हे चालू राहू द्यावा. काय हे पोथी पुराणाचं आहे. आता आताच्या पोरी देव धर्म विसरायला लागल्या, पण नुसती फॅशन, नुसती फॅशन.
देवधर्म. हा
आता ह्याने काय सुधराना.
हम्म बरोबर, ते पण आता आहे
हा पहिलं हे कमी होतं आणि हे जास्त होतं.
जास्त होत.
पूजा हाट वाचणं हे करणं.
आणि पूजाने कसं मन शांती राहते, किती भारी प्रसन्न वाटतं ते बरोबर.
हो मग
आता नुसते प्रसन्नता गेली, नुसते पैसे डोक्यात, नुसते पैसे.
हो, आज एवढे आले उद्या एवढे येते का, आज एवढे आले उद्या एवढे येते का, असं.
चला तिकडं पाया पडून येऊ.
घे.
आता इकडं हा इथं विभूती लावतो काय?
हो, तसं नाहीत लावीत कुंका होणे.
मग कसं लावतो?
हे असं धरून असं लावीत, हे असं असं असं.
मी तुम्हाला लावते. लावलं आत्या, लावलंय.
हम्म
मा हाताचं तुम्हाला तर कधी पटणार.
बस का,
बघा किती सुंदर लावलंय. किती मोठी गणपती बाप्पाची मूर्ती आहे.
पाया पड.
गणपती बाप्पा मोरया. आता लवकरच येणार आहेत गणपती बाप्पा, है ना आता?
हो, मग गणपती तर किती चांगलं पर्स प्रसंग वाटतं दहा दिवस.
किती मज्जा येते आता, मस्त, किती भारी वाटत, प्रसन्न वाटत, प्रसन्न खरंच मानलंय. आता सगळे सण सुद्धा आलेत, लय मस्त वाटत. आरशात काय बघत आहे, चला ना.
यो सगळं पांढरं शिपीत केस करून टाकले आत.
अगं पुसू नाही ना.
केसाचं पुसतंय,
अगं येडी झाली काय, पुसू नाही ना देवाचं.
केसाचं पुसलं आत्या.
ठेव.
आत्या हे कोणते महाराज होते?
अगं हे ना सद्गुरू येतवर नाथ आहेत.
हा
ऐकलं का?
हो, सद्गुरू आहेत वर्णात ना.
हो.
हो. चला आत्या, मस्त दर्शन झालं, एकदम भारी वाटतंय.
रेशमे जरा तडा तडा चल, आता तुझ्या पोटात कावळे कोकाय लागले असते, मला माहित आहे गाडी चालवायची तुला.
काय
चल चल की जरा जरा.
मग काय, मग मला काय गाडी येत नाही?
अगं गळून गेले म्हणे दिसायला लागली मला तू.
एवढी फ्रेश दिसत आणि गळून गेल्यावानी. तुम्हाला मग तोंड सदा ना कदा वाकडच दिसत, मला काय माहित नाही होय तवा.
झाली का सुरुवात तुझी वाकडन ते?
तुमचीच झाली. चला,
मी काय म्हणते, भूक लागली का काय?
मला नाही लागली. धरा मोबाईल नका पकडा.
पाय पाय जाऊ का मी?
धरा ना, चार लोकात चव निसता घालीत आहे. अवघड आहे भैया यांच्यासोबत कुठे यावा का नाही, कधी चांगलं वाटत आणि कधी वाईट वाटत.
बडबड करू नको बरं का, देवाच्या दारात आहे अजून तू, बडबड करू नको.
मी कुठं काय बडबड केली, देव ऐकत आहे सगळं. सारखा घालीन गाडी.
आता काय परदक्षिणा घालती का?
भया त्या म्हणून म्हणते तक तक नका करीत जाऊ. चला बसा.
मी नाही बसत,
ते आत्या बसा ना आता काही.
मी जाते पाय पाय जाते. मला हायत पाय, मला हायत पाय पाय पाय.
आत्या बसा ना गाडीवर. ते बघा आत्या, आत्या बसा ना. आत्या आत्या बया काय तडा तडा चालू राहिला.
चार बाराच गाडीचं भूषण, गाडीवर नेते न गाडीवर नेते.
अहो थांबा ना आत्या.
अजिबात नसते मी गाडीवर बसत.
हा नका येऊ मग, मी चालले मग.
रेशमे थांब
काय नाही जाऊ द्या ना, यांची जिरवते मी आता. काय कशाला थांब,
थांब, हे धर तुझा फोन. हा धर तुझा फोन, मी चालले.
खाली कुठे काय करू राहिला खाली? आत्या मग फोन घ्या, बसा बसा, ओ बसा ना, घ्या फोन घ्या.
मग मी म्हणते ना, लकडी शिवी मकडी वटणी येत नाही, काय पळती तुरतुर. मी पण गाडी चालवते, उतर खाली, मी सणा सणा चालवते गाडी.
बया चालवा बर गाडी. चला ते मोबाईल घ्या. देवाचं पाया पडून आलाय काय लगेच बुद्धी भ्रष्ट झाली होय तुमची.
तर
बसा, तुमच्याकडे राहू द्या. गाडी चालवायची का मोबाईल धरायचा? बसा,
पोटाला तर बांधलेलाच असतो इरबळ. नीट चालव रेशमे, मागून बुका घालीन.
मी नीटच चालिते. उपास तापास आडू नका गाड्या.
राग राग नेशी ना रेशमे, तुला सांगितलं नाही म्हणशी.
नाही नेत आत्या, उपास आहे मला, एवढं तर पाप नाही करायची मी.
बसू का?
बसा, एवढा महिना तुम्हाला आलटताय का म्हणून?
चला, त्या झिपऱ्या चालल्या तोंडात माझ्या.
तुम्हालाच भूक लागली मला माहित आहे ना. आता खिचडी, आता खिचडी खा.
दमानी घे.